काय चाललंय?
काय नाही, बसली आपली काहीतरी करते.
काय करताय?
हे काय डाळ भरून ठेवली हरभरे.
हा, डाळ चालली का? कशाची डाळ काढली?
हम्म, तुरीची.
भरडली का?
हम्म.
बाय काय चाललंय अजून?
काय नाही,
हा, काय म्हणते सुना बाळा लेक? हा,
हाय बरं आहे ती बरंच म्हणायचं, आणखी काय.
माझं बरं आहे बाई, तुमच्यापेक्षा तर बरं आहे आपलं.
आमचं कशाचं आलंय,
हम्म, काय झालं?
नवरा गेला ते तर सगळं संपलं ग.
हा,
त्याच्या बरोबर गेले असते तरी बरं झालं असतं, नाहीतर काय.
असं काय बोलाता? हा,
कशाच हे काय धड आहे व्हय.
तसं आता काय झालं?
काय सांगू आता तुला, ऐकलं तर आणखी पुन्हा अंगावर धावून येईल.
असं आहे ना? नाही बाई, माझं तर खरंच त्या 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 मानाने ना माझं लय चांगलं आहे. माझे लेक सून एकदम टुमटुम येते, मस्त आहे. मला लय जपत येत, मालक बी जपत येत, पोरं बी जपत येत, चांगलं आहे.
आमचं कशाचं आलंय, नुस अगं नुसती कुत्र्यासारखं तोंड टाकत राहते, किती बी काम केलं तरी बी.
सून त्रास करते असं? ग बाई,
का टायमावर जेवाय देते का खायला देते.
हा होय,
हो
इतका त्रास करते का?
तर काय, कंटाळा आलाय बघ.
पण
मेलं तरी बरं होईल असं वाटतंय. नको नको झालंय आयुष्य बघ.
लेकाला सांगायचं ना मग.
आता तो बी भाड्या बैलच तिचा, तो काय ऐकतोय,
आणि तिला तिला काय झालं फिंदाडीला असं करायला?
तिला जड पडतंय.
हा, काना मागून आली आणि तिखट झाली.
काय करायचं,
हं?
पोराला सांगितलं एकदा तर ही माझ्याच चुगल्या करू राहिली त्याच्यापाशी.
हम्म.
आता ल- लगीन झालं म्हणल्यावर पोर काय आपला राहतोय व्हय?
आपला नाही तर कोणाचा होणार आहे? पोरगा आपलाच राहतो, बायकोच जरी झालं.
बायकोचाच अगं तो, त्यात आमचं भाड्या बैल, तो सांग ती सांगल तेच ऐकतोय.
असं का?
मग
जरा म- त्याचे कान उघडायचे ना जरा.
तर काय करायचं अगं, आपलं कान उघडणार आपलाच माणूस गेलाय म्हणून तर ही परवड झाली ना.
हा, नाही नाही, लेख आहे तुमचा, लहानाचा मोठा तुम्ही केलाय. हा, आज लाखाने पैसे तुम्ही खर्च केले, एवढं शिक्षण केलं, पायावर उभा केलं त्याला. हा, होय.
अगं आपण असं म्हणतो पण ते काय ऐक म्हणते ते माहिती का, काय उपकार केलाय होय?
हम्म. हा,
अ, दुनिया करते तीच केले, जगा वेगळं काय नाही केलं.
उपकार कोणी कोणावर करत? पण दुनिया काय सगळीच अशी करते का? जपत येत.
अरे हे मग हे काय बोलून दाखवायच्या गोष्टी आहेत का?
मग मग
मनाने कळायला पाहिजे का नको?
आई माझी सून त्या मान लय बरी आहे.
हा,
आता हे एवढं घोळायचं, एवढं दळायचं, त्यांच्याकडून घ्यायचं ना थोडस करून.
अगं आता तुकडा खाताय ती तेवढं कामाला लावतीच बाई.
आता त्यांचा संसार आहे.
काय आत्या, काय चाललंय?
हा काय नाही अगं, आले होते इथून चालले होते.
काय चाललंय?
त्या बा त्या बा काय नाही चाललं, चाललंय आपलं डाळ बीळ.
काय चाललंय एकीमेकीचं बोलणं? चला घरी. काय तुम्हाला काय काम धंदा नाही का? इथं चिवडत बसलाय डाळ. चला.
हा का ग?
का ग म्हणजे काय दुसऱ्याच्या घरी येऊन बसायचंय का?
हा, काय होतंय?
काय होतंय म्हणजे आपलं घर नाही का बसायला?
अगो बाय, थोडं झालं तर काय झालं मग?
हं?
हा आणि चल की मग धर, आणि चल मस्त आपलं चल.
अहो चला घरी.
काय ग जातीस होय?
हा जाते बाय आता, काय सुनाली घ्यायला. चल.
काय हो?
काय
काय हो? काय
आमच्या घरी चाळा लावायची काम आहेत काय तुम्हाला तेवढेच?
येता यायला झोपेतून उठून आले काय तू?
बघितलं का तुम्हाला म्हणून म्हणत होती येऊ नका इकडं.
रात्रंदिवस उतरूनच टाकलेत आमच्या घराहून तुम्हाला.
अरे देवा, आमचा एवढा मोठा बंगला आहे ना.
काय आम्ही काय उतार आहे का उतरून टाकायला? जरा तमीची बात कर.
स्वतःच्या सासूला सांभाळी तर माझ्या सासूला रोज येऊन रा- रात्रंदिवस
ती
हा
काम करत
सांभाळती.
तेवढंच काम आहे आम्हाला.
हा
तुझ्या सासू सांभाळ, इथं नको आम्हाला सासूपणा शिकू.
तू तुझ्या सासूला सांभाळ.
आमच्याच घरी ना आम्हाला ते हे करू राहिल्या काय, शानपणा शिकू राहिल्या काय?
ती सांभाळतीच. आमचा मस्त दोन मजली बंगला आहे, ती सांभाळती.
तुम्ही माझ्या घरी यायचं नाही अजिबात.
तुझं घर नाही, त्या म्हातारीचं घर आहे, कळालं का?
कुणाचं घर हे?
माझंच आहे ना.
कस काय तुझंच आहे?
बघितलं का बाई कशी बोलते बाई.
मग काय तुझं आहे का? बापाच्या घरनं आणलंस होय तू?
हा बाई माझं लेकरू तसलं आहे ग बाई.
हा? म्हातारपणाला नाटक लावलं काय?
हे काय
ह्याच्या लोकांना कुणाला पण बोलून घ्यायचं?
कुणाला पण
कुणाला पण? अगं बाईच आहे ती, काय बावा आहे?
आमचे लग्न झालं तेव्हापासून आम्ही शेजारीच राहिलाय,
हा
हा होय.
तू आली आता.
काना भरून घ्यायला गोड लागतात आहे का नाही?
बोललं थोडं मग बिघडलं का ग?
बिघडलं का लगेच बिघडलं का?
अगं तू काय तू
तेवढंच लागत आहे नुसतं माझ्यावाला धुणं धुत बसायला रात्रंदिवस.
ए तुझ्याविषयी कोण काय बोलत नव्हतं. दोनच मिनिटं झालं माझी सासू आली.
तुझं नव्हतं बोलत आम्ही.
काय जास्त माझ्या सासूविषयी बोलायचं नाही.
हा का? तू पण नाही बोलायचं इथं आमच्या दारात उभा राहून, समजलं का?
ए तिला नाही बोलायचं तू, कळालं का?
तुम्ही इथं येऊन आमच्या दारामध्ये येऊन बोलायचं नाही.
तुझ्या सासूपर्यंत तुझ्या दारामध्ये म्हणजे तुझं दार अजून व्हायचंय, तुझं ना व्हायचंय दार अजून, त्यांचं दार आहे ते, कळालं का?
आमच्या दार बघा आम्हाला खाली दाखवता का? हा? ते बघा तुम्ही माझं काय करायचंय.
हा हा तुझं व्हायचंय अजून.
जरा
आपल्या सुना चांगल्या
हा हा
माणसाचं ऐकून घ्या ना.
ठेवायचं आणि आपल्या आपल्या घरी बघायचं.
हा बघायचं, बघितलं आम्ही.
इथं सुना सुनांचं धुणं धुत नाही बसायचं.
काय तुझं धुणं इथं काय पाणी आहे का धुणं धुवायला?
ओ आत्या, आमच्या सासूने काय तुम्हाला शिकवलं का?
नाही ग, आपलं काय चाललंय
हा मग सांगा ना तुम्ही तुमच्या
ए
बरं आहे का?
सासू
गप्प बस, तुला माहित नाही ह्या दोघी जणी आपल्या विषयी काय काय बोलतात.
ए
काय बोलतात.
ए तुझं तू बघ,
तुला माहिती नाही अजून.
एकमेकाला विश्वास पाहिजे, कुणी किती काही सांगू दे.
विश्वास पाहिजे. मग कशाला पाठवते सासू? तिकडे ठेवायचं ना घरी, इकडे कुठे चालली सासू तुझी?
तिने पाठवलं होतं काय मला?
कुणी पाठवले? मी पाठवले का? बघा आत्या
मग कशाला पाठवली?
हा तिच्या
तुमच्या बाई कशी बोलते.
इथं आलीच का तुझी सासू?
तिच्यामुळे नाही आली मी, तिला पाठवलं का?
हा? माझ्या सासू येते तुमच्या दारात का?
नाही येत या की.
तू येऊ देते का?
हा
अगं चोवीस तास
काय गरज माझ्या सासूला येऊन द्यायची?
हा मग
म्हातारीला कामच लावत असते.
मग माझ्या सासूला दार द्यायची गरजच नाही ना.
जरा
आमचं दार लय मोठं आहे, तुमच्या नाही एवढं एवढंसं दार.
अरे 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 बघ चल
हा का चल बघायला.
चल बघायला, आताच बघितलंय
बघायला.
तुझं मन किती मोठं आहे आणि तुझं दार किती मोठं आहे कळतंय ना तुझ्या बोलण्यावरनं.
ते. हा मग ते कळतंय ना, मग आमच्या दारात यायचं नाही अजिबात. लगेच निघायचं इथून.
तुझ्या दाराला काय सोनं लागलं नाही, ह्या आत्यांमुळे येतोय त्यांच्या
कुठून आणली
काही गरज नाही,
माणूस नाही.
असली?
काही गरज नाही आत्याच्या मागे लागायची.
हा उभी टाकलेली.
निघ.
हे काय असला तमाशा?
आत्या बघितलं का?
हा बाकी हे कोण येतोय हागायला?
अजिबात यायचं नाही इथनं पुढे घरी.
हे जाऊ दे तिकडे, जाळ
तुमची माहिती चालली.
आल्यात लय कुटाण पण सांगायला
हो त्यांचा पेटा तिकडं,
ए, जास्त
मला.
जाळ होते तुमचा.
बोलू नको, चालले आता.
तू पण जास्त बोलू नका. तुझ्या तुझ्या घरी होताय सासूला घेऊन निघ.
मग चालले ना, मी कुठे बोलते जास्त?
ए चल बाबडे चल, ए चल जाऊन दे,
लगेच निघायचं आमच्या इथून, अजिबात
काय त्याला
चल.
थांबायचं नाही.
यांचं कोण बघायला बसतंय, चल.
माणुसकी दाखव.
ह्या म्हातारीला तर काम नाही नुसती. याला तुला बोलवते नुसती. काम काय काम करायला लावलं होतं ना तुला मी? हे काम कर.
अगं कामच करते ना, वाज भेटायला आली मग बिघडलं होय.
आ? ह्याच्या त्याच्यामध्ये माझी चुका करते का? म्हातारी झाली ना, नाटके चालले ना अजून तिचे.
तुकडाच घालणार नाही एका एकाला मी. काम धंदे कर, काम धंदे करायचे इथून पुढे, समजलं ना?
बोललं जरा म्हणून बिघडलं.
नाटक नाही शिकवायची माझ्या, रडायचे फिडायचे. आणि अजिबात ह्या बाया आल्या नाही पाहिजे परत दुसऱ्या कोणी माझ्या दारात. येत्या तर मला शिकून जाते धंदे, बोलायला तर मुख दिले म्हातारीन लगेच.
बोल बोलून देतेस का ग? ते काय बोलू आता तुझ?
कशाला बोल बोलून द्यायचंय? काम धंदा करायला जीवावर येतं नाही सर, मरायला लागत जणू काम करायची म्हणल्यावर.
करते की काम, नाही तर तू बसूनच असतेस की दिवसभर.
करायचं काम काय होत नाही, कुठं नाही हातपाय मोडत, खायला लागत नाही दोन टाईम,
उपकार घालते खायला घालून.
मग ते बी नाही करणार घरामध्ये मी.
घर माझं आहे,
मग असं नाही असलं तर आधी कळत नव्हतं लेकच लग्न लावायचं टाइमला घर कुणाचं आहे ते.
पोटपाणी पिकलंय ना तुझं बी.
ती बघा मी माझं
बघ
जे काम सांगितलं ते काम करायचं. भाकरी खायला गोड लागेल, भाकरी खायला चार चार भाकरी गिळायला मोर येत पटापटा तेवढं काम उरकून घ्यायचं.
मुर्दा गेलाय मरून आणि मला सोडलंय माग. तरुणपणी बी त्याच्या हातचा मारच खाल्ला आणि म्हातारपणी लेखा सुनाच्या हातचा खाते. देवा काय दिवस आणलं रे तू माझ्यावर. असं कोणावर बी येऊ नये. अक्षय,
काय काय आलं?
अरे दोन दिवस झालं कंबरडं दुखतंय बाई, पैसे दे की दवाखान्यात.
मग जरा फिरत जावा इकडे तिकडे, एका जागेवर बसून राहिलं कंबरच दुखणार आहे ना. आणि दवाखान्यात जायला माझ्याकडे पैसे आहेत काय? उठून सुटून कधी पाय होता नुसतं पैसे पैसे पैसे, काय झाड आहे की पैशाचं?
अरे दुखतं म्हणून मागते पैसे.
दुखतं म्हणून थोडंफार फिरत जावा, मग आयतं बसून घालल्यावर दुखणारच आहे ना. थोडंफार काम केलं काय दुकान मग कंबर बिंबर.
काम करते की अरे.
हा काम करते, थोडस काम नाही केलं का लगेच काम केल्यासारखं झालं होय. मग दवाखाना बिखाना झालं पैसे नाही माझ्याकडे. दरवेळेस तीच कटकट, दुखतन पैसे दुखतन पैसे, नुसतं एवढंच करीत बसतो मी.
ओ का आले?
मी एका आत्ता चालू
लय मला मळमळ होती, कस तरी व्हायला लागले.
कस काय?
काय माहिती, चला ना दवाखान्यात.
मग चल लगेच दवाखान्यात जाऊन ते मळमळ ते असलं चांगलं नसतं उन्हात आणायचं.
लय मळमळ व्हायला लागली, चला ना पटकन.
बरं चल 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 लगेच.
आणि अचानक कसं दुखायला लागलं तुझं?
अहो काय माहिती काय झाले, मळमळ झाली, मला लय कसं तरी व्हायला लागलं. पटकन चला ना तुम्ही.
बरं मी काय म्हणतोय, आता चाललोय तर मग आईला बी नेलं असतं ना संग.
काय हो तुमचं प्रत्येक वेळेस I I असतं.
अरे नाही पण आता अशी बी दवाखान्यात चक्कर होणार आहे का नाही आपले?
शांत बसा तुम्ही. त्या म्हातारीमुळे मला मारणार ते शेजारी पाजारी संग भांडणं झालेत माझे.
आता तुला माहिती आहे ना म्हातारा माणूस बोलणार तर बोलणारच ना, आपण काय लक्ष द्यायचं?
पण त्या म्हातारीमुळेच माझे भांडणं झाले का नाही शेजाऱ्यांमुळे? सगळ्या बायाला गोळा करून बसवती आणि माझ्या संग भांडायला लावती.
बरं जाऊ दे, नाही तर तसं बी मी म्हाताऱ्याला लय वेळा सांगितलेलं की याचं त्याचं नको ऐकू नको ऐकू म्हणून ते त्याच्यावरून भांडणं करते.
तुम्ही मला काय नका सांगू, मला लय मळमळायला लागले. लवकर चला, लवकर चला, लवकर चला, मला लय कसं तरी व्हायला लागले.
आता मग मग आता चाललोय तर म्हणून म्हणलं असतं आपण नेलं म्हणून आता मोकर मोकळी जागा आहे ना रे,
अहो तुम्ही चला ना, तुम्हाला कळतं का नाही मी काय म्हणते तुम्हाला?
असं परत डबल डबल नको हेलपाट व्हायला.
ना चला, नाही होत कुठं हेल्पटा, कुठं नाही दुखत तुमच्या आईचं कुठं काय तरी.
आम्ही तेच मग आता चाललो होतो तर तू बी नाही ऐकायची बाबा. नेला असतं गाडी टाकून काय झालं असतं तेवढं. आणि तिला किती ते दोन आणि नेतो ना दोन तीनशेच्या गोळ्या लागल्या असते तिला, काय लय जास्त लागलं असतं काय.
अहो मला लय मळमळायला लागले, मी सांगते तुम्हाला. तुम्ही चालताय का?
चल तुम्ही नेला असतं तर तू बी ऐकत नाही.
मी तुम्हाला सांगितलं ना, माझं लय मळमळायला लागलं, पटकन चला म्हणून. लय कसं तरी व्हायला लागलं बघा मला.
असं पोरानं बोलण्यापेक्षा मेल्यालं बरं. असली पोरण जन्माला नाही आलेली परवडली. त्यापेक्षा देवानं वांजूट ठेवावं. माझं दुखतं म्हणलं तर पैसे नाही म्हणला, आणि बायकोचं दुखतं म्हणलं की लगेच गेला.
अरे यार, नाही का जावई बिवाई इथे कुठे गेलं?
असल ना.
काय आजीची दिसतात मला.
हा,
हा, आजी हा, काय चाललंय?
काय नाही, झाडू मारते.
ते काय म्हणते ये बुवा,
नमस्कार नमस्कार. कस काय, बरं आहे का?
नमस्कार नमस्कार. हाय की बरं,
कुठे आहे मुलगी आमची?
कस काय चाललंय?
हाय बरं. असेल की घरात.
घराच काय बाहेर येत नाही तर काय ते?
येते की मग की आता नवऱ्यावर गेली होती दवाखान्यात.
हा का?
हा हा हा.
हा,
तुमचा चेहरा का म्हणून उतरला एवढा?
अहो कंबर दुखती लई,
हा हा.
दवाखान्यात जायचं ना.
काय सांगायचं. ते पैसे देतोय पोरग, म्हणतंय काम करत जा बस.
पैसे देत नाही
म्हणजे पैसे देत नाही का तुम्हाला?
अहो आता किती काकुलती येऊन म्हणलं, अरे अक्षय माझी कंबर दुखती बाई दवाखान्यात, तर म्हणतो काम करत जा, इकडं तिकडं जात जा. आणि माझ्या समोर सून आली, म्हणली अहो मला जरा मळमळते, लगेच पळाला घेऊन दवाखान्यात.
तात्या. अरे काय चाललीत नाटक तुझ्या पोरीची?
काय आता मला समजा ना आता तिला.
हा, असे संस्कार दिले काय तो?
अ, वैशू,
हा, अरे म्हातारपणी सासूला सोडून काय ते आता काय बोला, तिला नवरा मेलाय तिचा.
काय आता ते समजा. ए वैशू, पोरगी आहे ना घरात?
हाय की.
वैशू
आईला पोरगी तो म्हणे दिसती.
काय आता नसल किचन मध्ये असेल तिकडे.
म्हातारपणी म्हातारपणा जीव लावायचं तर तू.
ए वैशू
अगं बाई तात्या केव्हा आले?
आले आले आलो ना बाई. काय दुखत होत तुझं?
काय नाही लय मळ म्हणते व्हायला लागली.
हा हा बरं आहे का आता?
आता बरं त्यांनी दवाखान्यात आणलं.
होय का?
हम्म.
आणि इकडे सासूबाईचं दुखत आहे, तिला पण घेऊन जायचं ना मग. का कुठे जावाय कुठे बोलव ना मग, काय बाहेर यायला लाज वाटते
आहेत घरात आहेत.
मामा का मामा आले होय?
काय? आलो ना, आत्ताच आलो एवढ्यातच.
कधी आले? बरं आहे का?
बरं मी काय म्हणतोय जावाई, पोरीला नेलं मग आईला न्यायला काय झालं? अगं बाई तुझ बरं आहे का आता?
हा बरं आहे का?
मग ते तू जाऊन आली मग सासूबाईला का म्हणून नाही नेलं दवाखान्यात?
त्यांचं काय दुखत होतं? काय नव्हतं दुखत त्यांचं.
अगं बाई आता सांगितलं ना ना काय काय सांगितलं आता येईन बाईनी? हा अगं बाई आपले संसार नाही, संस्कार असे नाहीत.
नाही त्यांचं काय नव्हतं दुखत पण.
हा
दुखत असतं तर मग नेलं नसतं होय?
खरं आहे का ती सांगत ती?
लेकाला सांगितलं की दुखतंय, तिला काय सांगायचं आता? ती म्हणाल तीच खरं असतंय.
अहो जावाई तुम्हाला तरी थोडीफार जनाची नाही मनाची पाहिजे ना राव. हा ज्या आईने जन्म दिलाय त्या आईला तर जपा राव. हा अहो रक्ताचं पाणी करून ती पाजलंय तुम्हाला.
अरे नऊ महिने पोटात सांभाळाय तुला तिने, त्याची तर लाज धर थोडीफार.
हा थोडं त्याला तरी जागा जरा.
ने- नेणारच होतो मी, पण आईच म्हणलं की नको आता दुखत नाही म्हणून तसं.
कार्तिक तुला पण समजत नाही का? हा
मला नाही म्हणले पण त्या.
तुझ्या बापाला आणायचं कारण एवढं आहे.
तुझ्या आईचं दुखायला लागलं तू खाशील का दम? हा
पण मला मला नाही म्हणले तात्या ते दुखत आहे म्हणून काही.
तिला म्हणायला ती बोलून तरी देते का?
आणि नीट का भाकर तुकडा नाही म्हातारला, आम्हाला शेजाऱ्याकडून कळालं या गोष्टी.
जरा जप तुझी आई अशी समजून जप जरा. हा तुझ्या आईला किती जपी तू, जपती का नाही? हा मग तशीच ती पण तुझी आईच आहे ना. अरे सासू म्हणजे ही म्हणायला निसती सासू आहे.
ए नको शानपणा शिकू, तू लय शान आहे माहिती.
हा का?
अरे एवढ्या दिवसात पोरीला दापला असतं ती म्हातारी वाकून गेली असती का?
अरे नाना आता बरोबर आहे, पण माझे संस्कार नाहीत आता. पोरीनी इकडे येऊन आता हे दोघात काय झालंय मलाच माहित नाही.
त्याला तर लाजच नाही राहिली, त्याची काय लाज सोडून दिली त्यांनी. त्याला आई कळाना आणि कोणीच कळाना. अरे खाऊन खाऊन बघ ना काहीच झालं तर इकडे बघ फार वाटोळ झालं ना. अरे गोळी नाही पोटाला पोटभर खायला का ब- भाकर नाही पोटाला पोटभर खायला. तुला घेऊन यायचं कारण इथं एवढंच आहे. काय मिरवायला नाही आलेलं इथं.
हा
यांची क- क- करणी मला कळाली होती शेजाऱ्याकडून. आणि हे बघ तुला जर नसेल सांभाळता येत ना तर सांभाळू नका तात्या, मी तिला वृद्धाश्रमात टाकून देतो.
हा
काल ते सुखी जगन ती.
नाही नाही असं काही नाही नाना. कसं आहे होत असती चुकी, पण आहे ना घेते ना सांभाळून ते, असं नाही.
सांभाळतो ना, कशाला वृद्ध आश्रम नको,
कारण
वृद्धाश्रमात.
मी मी सांभाळतो ना,
अरे गोळीला पैसे देत नाही भाडकातून, काय सांगतो मोकर.
देतो ना तिथून पुढे कर- करतो ना सगळं सांभाळ. वृद्धाश्रम
बायकोला मळमळ झाली तर तीन मिनिटात घेऊन गेला, आणि आईचं तीन दिवसापासून दुखत तुला तिला पैसे नाही दोन रुपये गोळीला.
त्याच टायमिंगला जर म्हातारीला पण टाकून नेलं असतं, दोघांना दवाखान्यात बरोबर दाखवलं असतं का नसतं? हा
चुकलं माझं, आता इथून पुढे नाही होणार असं.
नोकरीला कोणाच जीवावर लागला तू?
बापा जीवावरच लागला ना, बाप गेला म्हणून तिथं नोकरी लागला ना. थोडीफार तरी लाज वाटू रे म्हाताऱ्या माणसाची, तुम्हाला थोडीफार अक्कल पाहिजे.
माफी मागा दोघं पण, मागा माफी, पाया पडून.
चुकलं माझं, मला माफ करा, चुकलं माझं, चुकलं माझं खरंच, इथून पुढे नाही होणार, माफ
नाही चुकलं माझं, परत इथून पुढे नाही होणार.
उठा.
करा.
अरे मला तरी तुझ्याशिवाय कोण आहे रे अक्षय? हा.
आता इथून पुढे खरंच माफी मागतो मी, नाही करणार हो, नाना मामा नाही होणार आमच्याकडून परत असं.
माफी मागते मी पण माफी मागते तुझी.
नाही नाही, आणि व्हायलाच नाही पाहिजे.
आणि नसेल जमत तर आत्ताच घेऊन जातो आम्ही, देतो
नाही नको,
नाही नाही,
टाकून, आमच्या ओळखीचे आहेत.
नाही नको, बघतो मी आहे ना अजून. मी बघतो.
जमन का?
घरात घे घरात.
झालं ना ओके आता?
हो.
नाना नाही
जाऊ का आता, चालायचं का?
चला आपलं आपलं,
नाही, खरोखर नाना, खरं तुम्ही ना सगळ्यांचे कान उघडले, हे मला पण माहित नव्हतं, पण आज तुम्ही मला इथपर्यंत आणल्यामुळं आज मला हे सगळं माहित झालं.
चला आपलं.
अरे म्हातारीला हे घरात घेत नव्हते येड्यानं.
नाही तर मी हो नाही तर मी जावायला खूप म्हणजे मानायचो, पण जावाई म्हणजे बोकडाची अवलाद निघली जावाई तर.
खरं आहे ना, जर आई बापाला सांभाळी नाही आणलं तर यांचं काय जाळायची काय कुठं नाही.
हा
झाली ना चुकी, इथून पुढे मी सांभाळतो ना.
नाही नाही, आणि इथून पुढे म्हातारीला एकदम जपायचं.
म्हातारी नीट नेटकं सांभाळ, नसेल जमत तर डायरेक्ट वृद्ध आश्रमात नेऊन घालतो आम्ही.
हो
बघ
तुम्हाला कोण नाही नाव ठेवणार, असे लय जणांनी घातलेत.
जावा का आम्ही?
चहा पाणी.
नाही आम्हाला चहा नको, पाणी नको, काहीच नको.
नाही काहीच नको, पाणी सुद्धा नको तुमचं, काहीच नको. येऊ का? यात्रेला या दोघं पण, आणि येईन बाईला पण घेऊन या. हो यात्रा चालू आहेत ना.
चुकलं माझं, मला माफ करा बाबा. माय लेकराची ताटातोट केली, देव मला कधीच माफ करणार नाही, कधी म्हणजे कधीच नाही. माझी आई येते, माझं चुकलं खरंच बाबा. आई आज सासू नसून ती आई आहे माझी आता. नवऱ्याचे कान भरून कोणी सासूला त्रास देऊ नका. मी चुकले, तुम्ही कुणीच चुकू नका. म्हातारपणाला आपल्याशिवाय कोण आहे त्यांना? बाबा मी तुमची लेक आहे. आजपासून असं परत कधीच होणार नाही, कधी म्हणजे कधीच नाही होणार. मला माफ करा.